पहा रे, लक्ष द्या, आपण पाहणार आहे शेकडेवारीचा चॅप्टर आपण चालू केलाय. याचा एक व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड करून दिला. आता याच्यानंतर हा दुसरा आहे. काळजीपूर्वक व्यवस्थित पहा, क्वेश्चन त्या ठिकाणी समजतील तुम्हाला, त्यात काही शंका नाही. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची नवीन तयारी करतात, आत्ताच सुरुवात केली, त्यांनी व्हिडिओ मात्र क्रमाने पहा. म्हणजे शेकडेवारी एक, शेकडेवारी दोन, शेकडेवारी तीन किंवा सरासरी एक, सरासरी दोन, सरासरी तीन, सरासरी चार असे भाग आहेत, त्याचे क्रमाने पहा, म्हणजे तुम्हाला समजायला त्या ठिकाणी व्यवस्थित क्लिअर होईल. आपण कालच्या भागामध्ये सुरुवातीचे क्वेश्चन त्या ठिकाणी पाहिले. आज सुद्धा आपण त्या ठिकाणी पुढच्या टाईपचे क्वेश्चन पाहणार आहे. नीट लक्ष द्या. प्रश्न दिला पहिला, एका परीक्षेत तीस टक्के विद्यार्थी नापास झाले. नापास किती आहेत रे? नापास तीस टक्के. पुढे का दिलं? व तीनशे पन्नास विद्यार्थी पास झाले. पास किती झाले? पास टक्केवारी नाही दिली, विद्यार्थी दिले तीनशे पन्नास, टक्के नाही दिले भाऊ. तीनशे पन्नास विद्यार्थी पास झाले, तर परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले होते? एक परीक्षा आहे कुठली तरी, या परीक्षेमध्ये तीस टक्के विद्यार्थी नापास झालेत आणि पास झालेल्या विद्यार्थ्याची टक्केवारी नाही दिली, पास झालेल्या विद्यार्थ्याची संख्या दिली तीनशे पन्नास, तर एकूण विद्यार्थी किती होते असं विचारले. क्वेश्चन एकदम साधा आहे, नीट लक्ष द्या. नापास विद्यार्थी जर तीस टक्के झाले असतील तर पास किती असतील रे? सत्तर टक्के असतील. किती असतील? सत्तर टक्के. म्हणजे एकूण विद्यार्थी म्हणजे शंभर टक्के. किती का विद्यार्थी असणार? दोनशे असतील, तीनशे असतील, चारशे असतील, एक हजार असतील, सातशे असतील. एकूण विद्यार्थी झाले. एकूण विद्यार्थी म्हणजे शंभर टक्के विद्यार्थी. या शंभर टक्क्यापैकी तीस टक्के नापास, तर मग पास किती? सत्तर टक्के. सत्तर टक्के पास झालं, विद्यार्थ्याची संख्या सुद्धा दिली तीनशे पन्नास. मग आपल्याला एकूण विद्यार्थी काढायचे आहे. इझी आहे, कशा पद्धतीने पहा. सत्तर टक्के विद्यार्थी म्हणजे किती विद्यार्थी आहेत? तीनशे पन्नास. आपल्याला एकूण विद्यार्थी पाहिजे. एकूण म्हणजे किती टक्के? शंभर टक्के विद्यार्थी म्हणजे किती? सोडवून घ्या. तिरपा गुणाकार शंभर गुणिले तीनशे पन्नास, शंभर गुणिले तीनशे पन्नास, शंभर गुणिले तीनशे पन्नास भागिले काय रे? सत्तर येईल.
शून्य शून्य, सातने शंभरला भाग जात नाही, पॉइंट मध्ये जातो. सातने पस्तीसला टाका, सात एक सात, सात पाच पस्तीस, पाचने शंभरला गुणा, पाच गुणिले शंभर, उत्तर किती येईल? पाचशे. इथं लिहितो मी, लक्षात येईल. म्हणजे एकूण विद्यार्थी किती होते? पाचशे. अवघड काहीच नाहीये. तीस टक्के विद्यार्थी नापास झाले म्हणजे सत्तर टक्के विद्यार्थी पास झाले. पाचची संख्या तीनशे पन्नास क्वेश्चन मध्ये दिली, पाच सत्तर टक्के आहेत म्हणजे तीनशे पन्नास आहेत. तुला टोटल विद्यार्थी विचारलं, टोटल म्हणजे शंभर टक्के बरोबर किती? शंभरचा तीनशे पन्नासचा गुणाकार, छेदामध्ये येतं खाली सत्तर, सत्तर एक शून्य एक शून्य कट झाला, इथं राहिलं सात, इथं राहिलं पस्तीस, सात पाच पस्तीस, पाच गुणिले शंभर, विद्यार्थी एकूण किती होते? पाचशे होते. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन दुसरा, अतुलला वार्षिक परीक्षेत सातशे पैकी चारशे शहात्तर गुण मिळाले तर त्याला शेकडा गुण किती मिळाले? परीक्षा किती गुणांची होती? परीक्षा होती सातशे गुणांची, पैकी किती मिळाले? चारशे शहात्तर. घेऊ आपण एकूण गुण सातशे पैकी किती मिळाले? चारशे शहात्तर. चारशे शहात्तर याला टक्क्यात रूपांतर करायचं आहे. आता टक्क्यात रूपांतर करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं पहा. एकूण मार्क आपण खाली लिहितो, मिळालेले मार्क वर लिहिलं. टक्क्यात रूपांतर करायचं फक्त गुणिले शंभर कर, शून्य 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 शून्य, शिल्लक राहिलं सात खाली, वरती चारशे शहात्तर. सात ने भाग टाका, सात एक सात, सात सहा बेचाळीस, साती साती एकोणपन्नास मोठं होतं, सात सहा बेचाळीस, सत्तेचाळीस मधून बेचाळीस जर वजा केले तर पाच उरतात. सातने छप्पन्नला भाग जातो, सात आठ छप्पन्न, म्हणजे अतुलला किती पर्सेंटेज मिळाले? अडुसष्ट टक्के. हे त्याला टक्क्यामध्ये मार्क मिळाले. जर फक्त मार्क विचारले तर सातशे पैकी किती परीक्षेतील चारशे शहात्तर आहे, याचं टक्क्यात रूपांतर करताना एकूण मार्क खाली लिहायचे, अंशामध्ये मिळालेले मार्क लिहा. हे बघा सातशे अंशात मिळालेले मार्क गुणिले शंभर करा, तुम्हाला टक्केवारी काढता येईल. प्रश्न तिसरा एकाच टाईपचा आहे, टाईप तीन नंबर आहे. सचिनने पन्नास गुणांच्या सहा विषयाच्या परीक्षेत बेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, सेहेचाळीस, पंचेचाळीस, एक्केचाळीस एवढे गुण मिळवले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? मार्क दिले तुम्हाला, पन्नास गुणांची परीक्षा होती म्हणजे प्रत्येक पेपर पन्नासचा. किती विषय आहेत? सहा विषय आहेत. प्रत्येक विषयाचा पेपर पन्नासचा होता, विषय आहेत सहा. या सहा विषयात मार्क कसे मिळाले? बेचाळीस पहिल्या, दुसऱ्या चव्वेचाळीस, त्रेचाळीस, सेहेचाळीस, पंचेचाळीस, एक्केचाळीस अशा पद्धतीने मार्क मिळाले. तुम्हाला टक्क्यात काढा म्हटलं, सेम तीच पद्धत.
प्रत्येक पेपर पन्नास गुणांचा. किती पेपर आहेत रे? सहा आहेत, सहा. एकूण मार्क किती झाले परीक्षेतले? पन्नास गुणांचा एक पेपर, पेपर आहेत सहा, पन्नास गुणिले सहा किती येतात? एकूण मार्क झाले तीनशे. आता त्याच्यापैकी याला मिळाले किती आपण बघू. चव्वेचाळीस सॉरी बेचाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस सेहेचाळीस पंचेचाळीस एक्केचाळीस, सगळ्यांची टोटल करा. चाळीस चाळीस ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस चोक एकशे साठ, चाळीस पंचे दोनशे, चाळीस सहा दोनशे चाळीस हे झाले मार्क. चाळीस चाळीस प्रत्येकाचे गृहीत धरले. आता वरचे मोजून घेऊ. दोन आणि चार सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि एक किती झाले एकवीस. याच्यात ऍड करा, एकवीस ऍड केलं, शून्य आणि एक एक, चार आणि दोन सहा, दोनशे दोन. तीनशे मार्काच्या परीक्षेत त्याला मार्क टोटल मिळाले किती? दोनशे, त्या ठिकाणी एकसष्ट. इथं या दोनशे एकसष्ट. बेरीज बरोबर आहे का बघून घ्या. आणि टक्क्यात रूपांतर करायचं आहे, गुणिले शंभर. पन्नास मार्कांचा एक पेपर, असे सहा पेपर म्हणजे एकूण मार्क झाले पन्नास गुणिले सहा तीनशे. मार्क मिळाले त्याला बेचाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस सेहेचाळीस पंचेचाळीस एकेचाळीस, टोटल मार्क झाले दोनशे एकसष्ट. आता आपणाला काढायचं आहे काय? पर्सेंटेज मध्ये मार्क काढा म्हणलं, किती टक्के गुण मिळाले, गुणिले शंभर करायचे. दोन शून्य दोन शून्य, तीन दोनशे एकसष्ट ला भाग, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस मोठं होतं, तीन आठ चोवीस, किती उरले रे? दोन उरले. तीनच्या पड्यात एकवीस आहे का? तीन सत्त एकवीस. टक्क्यामध्ये मार्क किती मिळाले? सत्याऐंशी टक्के मार्क त्याला त्या ठिकाणी मिळाले. क्लिअर आहे? नंतरचा क्वेश्चन नीट समजून घ्या व्यवस्थित, परत पहा. एका गावात चारशे चार हजार पुरुष आणि तीन हजार स्त्रिया आहेत. गावातील एकूण चाळीस टक्के लोक निरक्षर असल्यास साक्षराची संख्या किती? गावात पुरुष किती? चार चार हजार, स्त्रिया तीन हजार. गावाची लोकसंख्या किती होते रे? एकूण एकूण लोकसंख्या एकूण लोकसंख्या चार हजार प्लस तीन हजार सात हजार लोक झाले. या सात हजार लोकांमध्ये एकूण चाळीस टक्के लोक निरक्षर आहेत. निरक्षर किती? निरक्षर चाळीस टक्के. मग तुला काय विचारलं तर साक्षराची संख्या किती? निरक्षर जर चाळीस टक्के असतील तर साक्षर किती? सरळ आपल्या लक्षात येईल, साक्षर किती आहेत? साठ टक्के, कारण दोन्ही मिळून शंभर टक्के होत असतात. निरक्षर चाळीस टक्के, साक्षर साठ टक्के. गावाची लोकसंख्या एकूण सात हजार. कशी? चार हजार पुरुष, तीन हजार स्त्रिया. मग आपणाला विचारलं साक्षराची संख्या किती? साक्षराची टक्केवारी किती आहे रे? साठ टक्के. मग काढा सात हजारचे साठ टक्के, सात हजारचे साठ टक्के कसे काढायचे आपण मागच्या व्हिडिओत पाहिले. सात हजार जशाच्या तसं चे साठ टक्के म्हणजे छेदात शंभर. हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य. आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी सातशे गुणिले सहा, सात सख बेचाळीस, पुढचे दोन शून्य, म्हणजे गावामध्ये त्या ठिकाणी साक्षर लोक चार हजार दोनशे असतील. किती असतील? चार हजार दोनशे. निरक्षर जर विचार विचारला असतं तर आपण काढले असते याची किती? चाळीस टक्के. आपल्याला विचारले साक्षराची संख्या, मग साक्षराची संख्या साठ टक्के, म्हणून आपण एकूण लोकसंख्येचे किती काढले? साठ टक्के, चार हजार दोनशे आले. ठीक आहे, पाहूया पुढचे काही क्वेश्चन. पहा पुढच्या टाईपचे क्वेश्चन, लक्ष द्या व्यवस्थित. दोन छेद पाच म्हणजे किती टक्के? याचा अर्थ दोन छेद पाच टक्क्यात रूपांतर करा. दुसरा क्वेश्चन, बारा छेद पंधरा म्हणजे शेकडा किती? याचा अर्थ तोच, बारा छेद पंधराचं टक्क्यात रूपांतर करायचं आहे. नीट लक्ष दे, सांगून देतो, पाहून घे. दोन छेद पाच म्हणजे किती टक्के? टक्क्यात रूपांतर करा. दोन छेद पाच चे कशात रूपांतर करायचं बाबा? टक्क्यात रूपांतर करायचं आहे, गुणिले शंभर. व्यवहारी अपूर्णांक असेल, वरती अंश खालती छेद, याचं टक्क्यात रूपांतर करायचं असेल तर त्याला गुणिले शंभर करायचं, टक्क्यात रूपांतर करता येतं. नीट लक्ष द्या. दोन छेद पाच टक्क्यात रूपांतर करा. दोन छेद पाच गुणिले टक्के म्हटलं शंभर ने गुणा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य. काय राहिलं बा शिल्लक? खालती एक राहिलं, विषय संपला. वरती दोन गुणिले वीस, वीस दोन्ही किती आलं? चाळीस. टक्क्यात रूपांतर म्हटलं याचं उत्तर येणार चाळीस टक्के. इझी आहे, अवघड नाहीये. दुसरा क्वेश्चन, बारा छेद पंधरा म्हणजे शेकडा किती? शेकडा म्हणजेच टक्क्यात रूपांतर करा. बारा छेदात पंधरा तर शेकडा काढा म्हणजे टक्क्यात रूपांतर गुणिले शंभर.
तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य, शिल्लक राहिलं चार गुणिले वीस, वीस चौक ऐंशी. टक्क्यात रूपांतर म्हटलं टक्क्याचं चिन्ह द्या. हे झाले दोन क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, लक्ष दे, अवघड नाही, तू पाठीमागं पाहिलाय कसं सोडवायचं ते, त्याच्यावरच आधारित आहे. चाळीसचे पंचवीस टक्के अधिक साठचे वीस टक्के बरोबर किती? लोड घ्यायची गरज नाही, आपण सांगितलेल्या पद्धतीने. चाळीसचे किती टक्के पाहिजे? पंचवीस टक्के अधिक साठचे किती टक्के पाहिजे? वीस टक्के. म्हणजे चाळीसचे पंचवीस टक्के काढा प्लस साठचे वीस टक्के, दोघांची बेरीज करून द्या. आधी होणार आपण चाळीस चे म्हणजे गुणाकार, पंचवीस टक्के म्हणजे काय रे, छेदामध्ये शंभर, अधिक साठ चे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर. मान्य केली आपण आपल्या पद्धतीने. अधिकचं चिन्ह आहे भाऊ, अलीकडे कॅन्सल करू शकतो, पलीकडचे पलीकडे कॅन्सल करू शकतो. या संख्येने इकडे कॅन्सल नाही करता येणार, कारण इथं अधिकचं चिन्ह आहे. गुणाकार असता तर करता आला असता. हा एक शून्य, हा एक शून्य. त्याच्यानंतर दोन्ही भाग जातो, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. एवढ्या भागाचं उत्तर किती आलं? दोन गुणिले पाच, या भागाचं उत्तर आलं दहा. अधिक इकडचा भाग बघू आपण, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, शिल्लक राहिलं फक्त सहा गुणिले दोन, सहा दोन्ही बारा. या भागाचं उत्तर दहा, या भागाचं उत्तर बारा, दोघांच्या मध्ये बेरीज आहे. दहा आणि बारा किती होतील? बावीस. या प्रश्नाचं उत्तर येईल किती? बावीस. इझी आहे. यांचे टक्के काढा, चाळीसचे पंचवीस टक्के अधिक साठचे वीस टक्के. चाळीसचे पंचवीस टक्के काढलं दहा आलं, साठचे वीस टक्के काढलं त्या ठिकाणी बारा आलं. दहा आणि बारा किती झाले? बावीस. पुढचा क्वेश्चन तशाच पद्धतीचा आहे. पाचशेचे वीस टक्के अधिक दोनशे ऐंशीचे तीस टक्के वजा चारशेचे दहा टक्के. प्रॅक्टिस जर झाली तर हे प्रश्न तोंडी सोडवता येतात, पण मी स्टेपनी सोडवून देतो, तुला समजलं पाहिजे म्हणून. तू जेव्हा प्रॅक्टिस करशील, असे प्रश्न सोडवशील, त्यावेळी तुझ्या लक्षात येईल की या ठिकाणी चारशेचे दहा टक्के म्हणजे किती, त्याच्यानंतर दोनशे ऐंशीचे तीस टक्के म्हणजे किती, पाचशेचे वीस टक्के म्हणजे. सराव झाल्यावर येईल, तुला काय शंका नाही. तरी मी तुला सावकाश सांगतो म्हणजे तुला सोडवताना अडचण नाही येणार. पाचशेचे वीस टक्के, पाचशे चे म्हणजे गुणाकार, ओके, पाचशे चे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे भागिले शंभर, अधिक पलीकडे दोनशे ऐंशी चे दोनशे ऐंशी चे म्हणजे गुणाकार तीस टक्के म्हणजे भागिले शंभर वजा चारशे चे दहा टक्के, चारशे चे म्हणजे गुणाकार दहा टक्के म्हणजे छेदात शंभर बरोबर किती? सोडवून घ्या. हे दोन शून्य तसे हे दोन शून्य, वीस गुणिले पाच, वीसा पंच आले किती? शंभर अधिक हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, अठ्ठावीस गुणिले तीन बरोबर आहे का रे? दोन शून्य दोन शून्य, वीस गुणिले पाच शंभर बरोबर आहे. अठ्ठावीस त्रिका अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिका झाले किती? चौऱ्याऐंशी. अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिका चौऱ्याऐंशी, तीन आठ चोवीस चार, हातचे दोन, तीन दोन्ही सहा दोन आठ एक वजा चारशेचे दहा टक्के, दोन शून्य दोन शून्य, चार गुणिले दहा किती आले? चाळीस. आता झालं ना भाऊ, खाली काय करायचं आहे? या दोघांची बेरीज नंतर वजाबाकी. शंभर अधिक चौऱ्याऐंशी एकशे चौऱ्याऐंशी वजा चाळीस, एकशे चौऱ्याऐंशी मधून चाळीस वजा कर, एकशे चव्वेचाळीस शिल्लक राहतील. हे असेल तुझं या प्रश्नाचं उत्तर. व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिल्यानंतर सोडवता येतं. मी सावकाश सावकाश का सांगतो याचं कारण असं आहे, विद्यार्थी जर नवीन असेल तर त्याला फास्ट सांगितल्यानंतर लवकर लक्षात येणार नाही, तो अडचणीत येतो आणि मग त्याला मॅथ हा विषय त्या ठिकाणी अवघड वाटायला लागतो. मी प्रत्येक स्टेपनी त्या ठिकाणी सांगून दिलं. तू ज्यावेळी प्रॅक्टिस करशील त्यावेळी तुला हे फास्ट सोडवता येईल, त्याच्यात काही शंका नाही. तरी विदाऊट प्रॅक्टिसचं पण याला सोडवला तर जास्तीत जास्त वीस सेकंद लागतील, त्यापेक्षा जास्त नाही लागणार. पण मी स्टेप वाईज व्यवस्थित त्या ठिकाणी सांगून देण्याचा प्रयत्न करतो. थोडा वेळ लागला हरकत नाही. समजणाऱ्या विद्यार्थ्यांनी मात्र व्यवस्थित त्या ठिकाणी समजून घ्यायचं, समजून येईल, त्याच्यात काहीच शंका नाहीये. याला फास्ट बी सांगता येतं मला, पटापटा पटापटा सांगून काय त्या ठिकाणी लगेच उरकून जायचं नाहीये. तुमच्या लक्षात पण बसलं पाहिजे, परीक्षेपर्यंत तुम्हाला ते आठवलं पाहिजे, परीक्षेत त्याचं उत्तर सुद्धा तुम्ही सोडवलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण प्रत्येक चॅप्टरचे प्रश्न तुम्ही पहा, एकही क्वेश्चन आपण सोडत नाहीये. पोलीस भरतीला विचारलेले विशेष करून सर्व प्रश्न आपण घेतो, त्याच्याशिवाय इतर सर्व सेवेला सुद्धा हे क्वेश्चन आहे. तुम्ही एवढ्या क्वेश्चन वरती जरी मॅथची तयारी केला तर पोलीसचे विद्यार्थी मॅथ रिझनिंगचे सर्व व्हिडिओ आपण टाकून देणार आहे. पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस मार्क तुला आरामात मिळतील व्यवस्थित त्या ठिकाणी पाहिलं तर. त्याच्याबरोबर जीएस मधला त्या ठिकाणी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी याचे सुद्धा लेक्चर आपण त्या ठिकाणी अपलोड करून देणार आहे. त्याच्यात सुद्धा मार्क तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितच मिळतील. Concept wise detail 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 माहिती मिळेल. फक्त तुम्ही याला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या पहा. असे क्वेश्चन तुमच्या टेक्स्टबुक मध्ये आहेत, त्याचा सराव करा, सॉल्व्ह करा.
म्हणजे तुमचा सराव होईल. आता बघताना बरं वाटतं ते, आणि ज्यावेळी थोडा कालावधी जातो त्याच्यानंतर मग सोडवताना अडचण येते. असं नाही झालं पाहिजे. आपला सराव वारंवार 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 मॅथच्या बाबतीतला असावा, म्हणजे तुमचं मॅथ परफेक्ट होईल. पाहू पुढचे दोन तीन क्वेश्चन, लक्ष द्या. पुढचे काही क्वेश्चन आहेत, व्यवस्थित पहा. एका संख्येच्या पन्नास टक्क्यामधून पन्नास वजा केले असता पन्नास उरतात, तर ती संख्या कोणती? अशी कोणती संख्या आहे तिचे पन्नास टक्के जर काढले म्हणजे अर्धे काढले, त्याच्यातून पन्नास वजा केले तर किती उरतात म्हणतं पुन्हा पन्नास उरतात, तर ती संख्या कोणती? ऐकल्यावरती अवघड वाटतं, पण अवघड नाही, तोंडी बी उत्तर काढता येतं. एक संख्या आहे, तिचे पन्नास टक्के केले म्हणजे अर्धे केले, त्याच्यातून पन्नास वजा केले तर उत्तर किती येतं? पन्नास येतं. तर ती संख्या कोणती? सरळ उत्तर आहे, तुमच्या लक्षात पण आला असेल, तरी पण स्टेपने सोडवून दाखवतो, लक्ष द्या. एका संख्येच्या संख्या माहिती नाही भाऊ, एक्स च्या म्हणजे गुणाकार, पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजे छेदात शंभर काढले, त्याच्यामधून पन्नास वजा केले, वजा पन्नास, तर किती उरतात? बरोबर उत्तर येतं पन्नास, म्हणजे पन्नास उरतात. एका संख्येच्या पन्नास टक्क्यातून पन्नास वजा केले तर पन्नास उरतात, मग ती संख्या कोणती? म्हणजे एक्स ची व्हॅल्यू काढायचं आहे. लक्ष दे व्यवस्थित. एक संख्या आहे नाही माहिती, तिचे पन्नास टक्के काढायचे आहेत, शून्य शून्य, बरोबर आहे. आता लक्ष दे, एक्स गुणिले पाच, पाच एक्स, छेदामध्ये किती राहील रे? दहा राहील. त्याच्यानंतर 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 इथं काय आहे? वजा पन्नास आहे, याला बरोबरच्या पलीकडे शिफ्ट कर, पन्नास आहे, हे वजा पन्नास पलीकडे घे, अधिक पन्नास होईल. किती होईल? अधिक पन्नास होईल. पाच एक्स बरोबर पन्नास आणि पन्नास शंभर होईल. किती होईल? शंभर होईल, शंभर. छेदामध्ये दहा आहे, याची गरज नाही आपणाला, छेदामध्ये दहा आहे याची गरज नाहीये, म्हणजे हे भागाकारात आहे, पलीकडे शिफ्ट कर, हे गुणाकारात जाईल दहा. तुला फक्त एक्स पाहिजे, एक्स बरोबर शंभर गुणिले दहा केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, हजार येईल. पाच गुणाकारात आहे, पाचची गरज नाही, पलीकडे घेऊन जाऊ दे, पाच भागाकारात येईल. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उत्तर किती येईल? दोनशे येईल. उत्तर किती येईल? दोनशे येईल, दोनशे. अवघड नाही, नीट समजून घे. एका संख्येच्या पन्नास टक्क्यातून पन्नास वजा केले, एक्स चे पन्नास टक्के वजा पन्नास बरोबर त्या ठिकाणी पन्नास, शून्य शून्य कटलं, राहिलं पाच एक्स छेदामध्ये दहा बरोबर वजा पन्नास होतं, पलीकडे घेऊन गेला, अधिक पन्नास झालं, पन्नास आणि पन्नास शंभर, भागाकारातल्या दहाची गरज नाही म्हणून आपण इथं शिफ्ट केलं, गुणाकारात दहा आलं. पाच एक्स बरोबर किती राहील रे? हजार राहील. या पाचची पण गरज नाही, गुणाकारात आहे, हे पलीकडे शिफ्ट केलं भागाकारात. एक हजारला पाच ने भागलं तर उत्तर किती येतं त्या ठिकाणी? दोनशे येतं. म्हणजे ती संख्या कोणती होती? दोनशे. आता परत बघ, ती संख्या दोनशे आहे, तिचे पन्नास टक्के म्हणजे किती येतात रे? शंभर येतात. त्या शंभर मधून पन्नास वजा कर म्हटलं, शंभर मधून पन्नास वजा केलं किती राहतात? पन्नासच राहतात. तोंडी उत्तर काढता येतं, काय शंका नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर खालचा क्वेश्चन, बाराशेचे आठ टक्के बरोबर चारशेचे किती टक्के? मांडून घ्या. बाराशेचे आठ टक्के म्हणजे छेदात शंभर बरोबर चारशे चे किती म्हटले एक्स टक्के. तुम्हाला त्या ठिकाणी काढायचं आहे किती टक्के, किती म्हणजे एक्स टक्के म्हणजे छेदात शंभर. दोन शून्य तसे दोन शून्य, हे बी दोन शून्य काटून टाक, हे दोन शून्य, हे दोन शून्य, राहते काय रे भाऊ? चार गुणिले एक्स, इथं राहील चार एक्स आणि अलीकडे राहील बारा गुणिले आठ, बारा आठ किती राहील? शहाण्णव. तुला पाहिजे फक्त एक्स, एक्स बरोबर शहाण्णव, गुणाकारात चार आहे, अलीकडे घे, भागाकारात चार येईल, चार दोन्ही आठ, किती शिल्लक राहिले? एक, चारी चौक सोळा, चारी चौक सोळा, म्हणजे उत्तर काय आलं तुझं? चोवीस टक्के. म्हणजे बाराशेचे आठ टक्केची किंमत किती, तीच किंमत किती आहे? चारशेचे चोवीस टक्के आहे. अशा पद्धतीने सोडवलं तर सोडवता येईल, त्यात शंका नाही. पुढे जाऊ याच पद्धतीचा, एक्स च्या वीस टक्क्याचे वीस टक्के बरोबर तीस, तर एक्स बरोबर किती? एक्स च्या म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे छेदात शंभर, पुन्हा चे म्हणजे गुणाकार, पुन्हा वीस टक्के म्हणजे छेदात शंभर बरोबर किती आहे? तीस. तुला काढायचं आहे काय? एक्स ची किंमत. ठीक आहे, काढू आपण. शून्य शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य. आता राहते काय बघ, एक्स गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे एक्स चा दोन चा गुणाकार दोन एक्स, दोन एक्स गुणिले दोन किती राहिले रे? चार एक्स. छेदामध्ये काय राहिले इथं? फक्त शंभर बरोबर किती आहे? तीस आहे. तुला पाहिजे काय? फक्त एक्स पाहिजे. मग चार एक्स ठेव बरोबर तीस, भागाकारात शंभर आहे, पलीकडे शिफ्ट कर, गुणाकारात शंभर जाईल. तुला पाहिजे फक्त एक्स, एक्स बरोबर पुढचा भाग जशाचा तसा तीस गुणिले शंभर, चार गुणाकारात आहे, पलीकडे शिफ्ट करून घे, चार भागाकारात. सर तीसचा आणि शंभरचा गुणाकार केल्यावर चालतं का? चालतं, बिलकुल अडचण नाही, पण कशाला करायचं, तेवढं मोठं उत्तर येतं. एक्स ची व्हॅल्यू पाहिजे तीस गुणिले शंभर आपण ठेवलं, गुणाकारात चार आहे, पलीकडे शिफ्ट केलं, भागाकारात चार ने तीस ला पण भाग जातो, पॉइंट मध्ये येतो, शंभरला सोपा जातो ना, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, शिल्लक राहिलं रे तीस गुणिले पंचवीस, पंचवीस त्रिक पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि शून्य. आपली एक्सची व्हॅल्यू किती आली? सातशे पन्नास. लास्ट क्वेश्चन त्याच पद्धतीचा आहे, कळतंय का बघ, नाही कळालं तर सांगून दे पुन्हा. अकराशेचे एक्स टक्के, अकराशे चे म्हणजे गुणाकार, एक्स टक्के म्हणजे भागिले शंभर, बरोबर तेहतीसशे चे किती टक्के? सात टक्के. तुला काय पाहिजे? एक्स ची व्हॅल्यू, म्हणजे या एक्स ची किंमत काढायची. काढू आपण, चिंता नको करू. दोन शून्य दोन शून्य, तसे हे दोन शून्य हे दोन शून्य, शिल्लक राहिलं भाऊ अकरा गुणिले एक्स, अकरा एक्स बरोबर तेहतीस गुणिले सात. सर गुणाकार करू का? नको करू, काय गरज नाही. एक्स पाहिजे फक्त. एक्स बरोबर तेहतीस गुणिले सात, अकरा गुणाकारात आहे, पलीकडे जाऊ दे, अकरा भागाकारात येईल. अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस. एक्स बरोबर तीन गुणिले सात, तीन सत्त किती? एकवीस येईल. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली त्या ठिकाणी? एकवीस. एक्स टक्के म्हणजे एकवीस टक्के. हे कळते का बघ, रिपीट रिपीट बघ, साधे सिंपल क्वेश्चन आहे, तरी बी नवीन तयारी करणाऱ्या पोरांना अडचण निर्माण नाही झाली पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी सोडवून दिलं. याच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहे शेकडेवारीचे शाब्दिक उदाहरणे. म्हणजे एचा पगार बीच्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, तर बीचा पगार एच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी जास्त कमी आहे, हा प्रश्न. किंवा किंवा एका द्रावणात अल्कोहोलचं प्रमाण पंचवीस टक्के आहे, तर मग त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर अल्कोहोलचं प्रमाण किती होईल, काय होईल, हा क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, एका गावाची लोकसंख्या पंचवीस टक्क्यांनी वाढते प्रतिवर्षी, दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर किती असेल. असे बरेचसे शाब्दिक उदाहरण आहेत शेकडेवारीवरचे, ते बी परीक्षेला इम्पॉर्टंट आहेतच. त्याच्यामुळे शेकडेवारीचा पहिला तुम्ही पाहिला, दुसरा तुम्ही पाहताय आता, तिसरा सुद्धा आठवणीने भाग पहा, चौथा सुद्धा पहा. हे सर्व भाग तुम्ही पाहिले तर शेकडेवारी म्हणजे टक्केवारी या चॅप्टरवरती शंका तुम्हाला राहणार नाही. जर तुमची काय रिक्वायरमेंट असेल, सर या पाठासाठी व्हिडिओ तयार करा किंवा याच्यामधला कुठला टाईप आम्हाला समजला वगैरे नाहीये, रिपीट पाहून सुद्धा तशी पण कमेंट करा, तुमच्या कमेंटचं स्वागतच आहे, त्यात काही शंका नाही. व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करा. ठीक आहे, ओके, धन्यवाद.